लाभ आहे तो बावन्न लाख भगिनींना.
बहिणींचा दसरा दिवाळी आता गोड होणार आहे. अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी आता तीन मोठे निर्णय घेतले असून आता लाडक्या बहिणींचा दसरा आणि दिवाळी सण हा आता गोड होणार आहे. प्रत्येक बहिणीचा सण हा आनंदात गेला पाहिजे असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले असून आता जास्त रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा सुरू करण्यामध्ये येत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने आता पंधरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये प्लस एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून अखेरकार अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आलेला असून आता डीबीटीची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे आणि सरकारने या ठिकाणी डीबीटीची प्रक्रिया सुरू केली की लगेच पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती आता रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून अखेरकार आता लाडक्या बहिणींचा दसरा आणि दिवाळी सण हा गोड झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की या सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून काहीसा या ठिकाणी मदतीचा हातभार लागावा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि त्याचनुसार अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी दसरा आणि दिवाळी गिफ्ट जाहीर करण्यामध्ये आले असून आता दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये सरकारने जाहीर केले आहेत. दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार सर्वात आधी पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे आता जमा केले जाणार आहेत. तर आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्यानंतर परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे सविस्तर अशी अपडेट आपण बघणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर अखेरकार आता लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींचा दसरा आणि दिवाळी हा सण गोड होणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता दसरा भेट एक हजार पाचशे रुपये आणि दिवाळी भेट देखील एक हजार पाचशे रुपये, म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल, ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता असेल, अशा पद्धतीने आता तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी तीन मोठे निर्णय आता घेतले आहेत. सध्याचा दसरा तसेच दिवाळी प्रत्येक बहिणीची आनंदामध्ये गेली पाहिजे असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं असून आता जास्त पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचं सरकारने ठरवलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम जमा होणार आहे. फक्त एक हजार पाचशे रुपयेच नव्हे तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा झाला आहे त्याच बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता सरकारने सांगितले आहे की कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता सर्वात आधी पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश देण्यामध्ये आले असून आता अधिकाऱ्यांकडे पंधरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी पाठवण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की आता सर्वात आधी पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. आता बघा, कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. आता सविस्तर यादी बघणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला, कोणालाच या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून एक हजार पाचशे रुपये प्लस एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता सर्वांच्याच खात्यावरती जमा केले जाणार आहेत. कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचा या ठिकाणी आता सण गोड करण्यामध्ये आलेला आहे. सरकारने सांगितले की आम्ही जास्त रक्कम देत आहोत, त्याचं कारण म्हणजे लाडक्या बहिणींना आता दसरा दिवाळी या सणाला या ठिकाणी सरकारचा काहीसा मदतीचा हातभार लागावा, यामुळे आता सरकारच्या माध्यमातून दोन हप्ते जाहीर करण्यामध्ये आले असून आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत या ठिकाणी जमा केला जाईल ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती तीन हजार रुपये रक्कम या ठिकाणी सोडण्यामध्ये येणार आहे. पण आता त्याकरिता तुम्हाला दोन छोटीशी कामे करावी लागणार आहेत आणि ती दोन कामे केली तरच सणानिमित्त तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आता कोणते दोन कामे करायचे ते देखील आपण बघणार आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. आता कोणत्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून नवीन माहिती या ठिकाणी समोर आली असून दसरा दिवाळी भेट म्हणून आता पंधरा जिल्ह्यामध्ये पैशांचे वाटप या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा केली जाईल आणि पंधरा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैशांचे वाटप झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने आता रक्कम वितरित केली जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता दसरा भेट म्हणून सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि दिवाळी भेट म्हणून ऑक्टोबर महिन्याच्या पंधरा सॉरी एक ठिकाणी ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे टोटल तीन हजार रुपये आता खात्यावरती जमा होणार आहेत. मात्र त्याकरिता आता दोन कामे करणे अत्यंत आवश्यक असणार आहे. आता कोणती दोन कामे करायचे थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता पहिलं काम तर सर्वांना माहीतच आहे, ते म्हणजेच की सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सीची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागणार आहे. जर अद्याप देखील तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर त्वरित ई के वाय सी करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर दुसरं काम म्हणजे आता ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. याचं मुख्य कारण म्हणजे हप्त्याची जी काही रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. हे देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करणे हे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. आणि दुसरं काम म्हणजे म्हणजेच हे जे दुसरं काम आहे ते सर्वच लाडक्या बहिणींना करण्याची गरज नाही, मात्र ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर अशाच लाडक्या बहिणींना हे दुसरं काम करायचं आहे. कोणतं तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले होते. त्यानंतर आता या ठिकाणी हप्ता जो आहे तो आता सर्वात आधी कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये जमा होत आहे तर बघा आता सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून आता पंधरा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता पहिला टप्पा सुरू केला जात आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्वच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता बघा सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना सणानिमित्त या ठिकाणी मदतीचा हात या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की सणानिमित्त आमच्या बँक खात्यावरती काही ना काही मदत जमा करावी, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता लवकर जमा करावा, ऑक्टोबर महिन्याचा देखील हप्ता लवकर जमा करावा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि ती मागणी अखेर पूर्ण झाली असून आता लाडक्या बहिणींचा विजय झाला असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता बघा या ठिकाणी पहिला जिल्हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. पहिला जिल्हा या ठिकाणी परभणी आहे. लक्षपूर्वक बघत चला. जर तुम्ही परभणी जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की आता परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. डेबिटच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने प-, प-, परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये येणार असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा या जिल्हा या ठिकाणी बीड असेल. आता बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याची प्रतीक्षा होती, हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच अखेर आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः शंभर कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये येणार आहे. बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा या ठिकाणी जालना आहे. लक्षपूर्वक बघत चला, जालना देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. थोडक्यामध्ये पाहूयात, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता सरकारच्या माध्यमातून भाऊबीज गिफ्ट या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता कोणत्या महिलांना भाऊबीज गिफ्ट मिळणार तर बघा, अंगणवाडी ताईंना भाऊबीज भेट आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी अंगणवाडी ताईंसाठी भाऊबीज भेट म्हणून प्रत्येकी दोन हजार रुपये देण्याची घोषणा केली असून याकरिता चाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली असल्यामुळे आता अंगणवाडी ताईंना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. आणि हा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधी मिळणार तर आता दसरा निमित्तच म्हणजेच की याच सणाच्या कालावधीमध्ये याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. येत्या तीन ते चार दिवसांमध्ये दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सध्या तरी आता लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून दोन कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. पहिलं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर या ठिकाणी ई के वाय सी करा आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाही तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी या ठिकाणी लिंक करा. अशा पद्धतीचे लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट मिळणार असून सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. येत्या तीन ते चार दिवसांमध्ये या दोन्ही हप्त्यांची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल अशा पद्धतीची या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. आणि त्याचबरोबर आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता जमा होणार अशा जिल्ह्यांची अजून या ठिकाणी यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक बघत चला. सरकारच्या माध्यमातून आता लवकरच लाडक्या बहिणींसाठी हप्ता हा जाहीर करण्यामध्ये येणार आहे. राज्यातील दोन कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता आता याच महिन्यामध्ये आणि याच सणाच्या कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. अशा पद्धतीची अपडेट आपण पाहिली आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.